त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणाले ही सीता असणार कोणालाही कळल्या जात नव्हती. अहो या सीतेनं काय केलं महाराज, ही सीता आहे ना, एक राजा असणार आज दिवस तुम्ही ऐकला असेल महाराज असणार त्या ठिकाणी काय म्हणाले, या सीतेनं असणार आदला जन्म सीतेचा कोणता असणार त्या ठिकाणी होता. एका राजानं अस्त्र विष्णूला मागून घेतलं होतं की लक्ष्मी माझी असणार त्या ठिकाणी पुत्री व्हावे, एक असताना माझ्या अंगणामध्ये त्या ठिकाणी सीतेनं बालरूप धरून माझ्या अंगणामध्ये खेळावं, नुसती अशी अपेक्षा केली. महाराज त्याला सुद्धा अस्त्र त्या ठिकाणी सीता कळली नाही, त्याला सुद्धा अस्त्र सर्व राज्य गमावं लागलं, स्वतःला मारून घ्यावं लागलं. आणि या ठिकाणी तर म्हणणार हे स्वयंवर सीतेच आहे, सीतेला आपलंस करायचंय. मग महाराज एक कर्मामध्ये अडकणाऱ्या माणसाला, नीतीनं न वागणाऱ्या माणसाला हिचं काय महाराज अस्त्र त्या ठिकाणी कळल म्हणाले. याला कळण्यासाठी फक्त एक अस्त्र त्या ठिकाणी कोण आहे, आमच्या असणारे प्रभू रामचंद्र श्रेष्ठ असं म्हणणं ऋषींचं अस्त्र येऊ लागलं.
श्रीराम चैतन्याची कळा चितशक्ती ते जनक बाळा, तिच्या स्वरूपाचा सोहळा सभाग्य डोळा देखती.
काय महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणून आले, हे सीता मातेचं असणार जे आता सोहळा चाललाय ना महाराज, हे पाहण्यासाठी असणार कोण पाहू शकते याला, ज्याच्या भाग्यामध्ये महाराज असणार त्याच्या पूर्व पुण्यामध्ये काहीतरी संचित चांगला असेल ना त्यालाच हे असणार त्या ठिकाणी अस्त्र काय होतं महाराज अस्त्र बघण्यासाठी अस्त्र भेटतं. अहो म्हणलाले जो प्रभू रामचंद्र आहे, सोलीव सुखाचा अस्त्र सुख आहे आणि त्या सोलीव सुखावरती महाराज अस्त्र जी कांती आहे ना, ज्या कांतीला बघून अस्त्र ऋषीश्वर अस्त्र त्या ठिकाणी महाराज तुम्ही ऐकला असेल मागं कथा बघा अस्त्र त्या ठिकाणी झाला. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र महाराज अस्त्र त्या ठिकाणी कशावरती बोलतात महाराज, त्या प्रभू रामचंद्राचं अस्त्र तेज आणि सीता मातेचं अस्तित्व याच्याबद्दल असणे त्या ठिकाणी बोलायला ऋषीश्वर मानतात की त्या प्रभू रामचंद्राचं तेज आहे, जे सोलीव तेज आहे, त्या सोलीव तेजाला असणं त्या ठिकाणी एक सुंदरतेचा लेप, सुंदरतेची असणारी कांती येण्याचं काम माता सीतात म्हणाले. महाराज असणे सीता असणे सीताचं सामर्थ्य असणं कमी आहे का? ज्या प्रभू रामचंद्राचं सर्वस्व आहे, सर्वस्वाला ते जाणण्याचं काम माता सीतात इतकं असतं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रातला एकवटलेले असताना त्या ठिकाणी माता सीतात कोण आमच्या असताना ऋषीश्वर बोलू लागले.
सालंकृत गजावरी सीता बैसली नोवरी, तिच्या सौंदर्याची थोरी चराचरी अनुपम्य.
हो महाराज अस्त्र सांगू लागले. आमच्या असणारे ग्रंथकर्ते सांगतात की महाराज अशा असणारे माता सीता आणि त्या असणाऱ्या सालंकृत गजावरती म्हणजे हत्तीवरती महाराज अस्त्र त्या ठिकाणी बसल्या, त्या हत्तीवरती बसल्या सालंकृत अस्त्र त्या ठिकाणी होता, सर्व अलंकार अस्त्र माता सीतेनं अस्त्र त्या ठिकाणी घातलेला होता, सुंदर अस्त्र माता सीतेचं स्वरूप अस्त्र त्या ठिकाणी होतं. पुढे बोलू लागले.
शून्यत्वे वाळिले आकाश ते शरणाले सीतेस, हा राम वंदावया सावकाश मस्तकी केश ते झाले.
हो महाराज असणारे त्या ठिकाणी म्हणून आले, हे असणार शून्य, हे आकाश असणार त्या ठिकाणी शून्यामध्ये महाराज असणार त्या ठिकाणी मोडल्या जातं. त्या आकाशानं शून्यत्व असणार त्या ठिकाणी सोडून दिलं आणि माता सीतेच्या असणारे त्या ठिकाणी केसाच्या रूपामध्ये येऊन असणार त्या ठिकाणी जडलं म्हणून आले. मग पहा महाराज असणार त्या ठिकाणी आकाश असणार किती सुंदर वरती असणार त्या ठिकाणी वाटतं, ते त्याचं सर्वस्व सोडून महाराज असणार माता सीतेच्या डोक्यावर ते केस होऊन असणार त्या ठिकाणी थांबलं. तर का तर या केसाला माता सीतेला असताना प्रभू रामचंद्राचं दर्शन असताना घडणार आहे आणि माता सीतेला दर्शन घडलं ना माझं सुद्धा असताना त्या ठिकाणी भाग्य उदयाला येईल, माझा सुद्धा उद्धार होईल. म्हणून त्या ठिकाणी आकाश त्या ठिकाणी माता सीतेच्या डोक्यावरती महाराज असताना त्या ठिकाणी केस रूपानं आलं म्हणतात.
वा. शून्यत्वे सांडून या सकळ झाले मस्तकी केस कुरळ, तेची आकाश सुनीळ जेथे चंद्रमंडळ मुखचंद्र.
हो आणि महाराज मग म्हणाले हे अस्त्र त्या ठिकाणी आकाश आहे, शून्यत्व हरुपूर अस्त्र कुरुळ्या केसामध्ये महाराज अस्त्र त्या ठिकाणी लीन झालं म्हणून आले. केस असणार सर्व अस्त्र त्या ठिकाणी माता सीतेची कशी होती, भांग असणार व्यवस्थित पाडले होता, मध्यभागी असताना त्या ठिकाणी बांध काय भांग महाराज असताना त्या ठिकाणी होता, दोईकून असताना त्या ठिकाणी इथं येऊन बुचुडा असताना मागं बांधलेला होता. पण महाराज त्या शून्याच्या अस्त्र चिरून शून्य अस्त्र त्या ठिकाणी गोल असतं ना, ते गोल शून्य महाराज असताना या दोन्ही गुण असताना त्या ठिकाणी कुरुळे केस म्हणतो ना आपण, तसे असणारे वाकडे वाकडे महाराज पहिले ऑटोमॅटिक पडत होते. आणि आता त्या ठिकाणी स्त्रियाने काय केलं महाराज, फॅशन आणली. कोणती फॅशन आणली महाराज? फुकणी घेतात, फुकणी घेतात महाराज, गॅसवर ते गरम करतात आणि केसाचा एटाळा पिटाळा एटाळा पिटाळा करतात आणि त्यानं कुरुळे महाराज असताना केस करतात. पण माता सीतेचं तसं नव्हतं महाराज. त्या ठिकाणी माता सीतेचं असणार ज्यावेळेस माता सीतेनं स्वरूप धरलं, जन्म असताना त्या ठिकाणी घेतला ना, तेव्हापासून आकाशानं महाराज असताना काय केलं, आपलं सर्वस्व सोडून देऊन माता सीतेच्या केसामध्ये विलीन झाले. विलीन होऊन महाराज असताना त्या ठिकाणी कुरुळ्या केसामध्ये असताना त्या ठिकाणी बसले. आणि तेच कुरुळे केस ज्या दिवशी प्रभू रामचंद्राच्या डोक्यावरती.